आपलं स्वागत आहे. साधारणपणे या mega Sweetमध्ये आणि ज्वारीमध्ये म्हणजे आपण जे कडवळ पेरतो यामध्ये बऱ्याच प्रमाणात फरक आढळून येतो. तर मित्रांनो, मेगा स्वीटची ही वाढ जी आहे ती कडवळाच्या म्हणजेच ज्वारीच्या तुलनेमध्ये चांगली आढळून येते आणि मेगा स्वीटची वाढ ही ज्वारीपेक्षा झपाट्याने होते. त्याचबरोबर थंडीचे वातावरण असल्यामुळं याला खोडकिड्याचा सुद्धा त्रास होत नाही आहे. तर मित्रांनो, आपण जर दुग्ध व्यवसाय करत असाल किंवा पशुपालन करत असाल तर नक्कीच आपण मेगा स्वीटची पेरणी करू शकता, जेणेकरून जनावरांना चारा उपलब्ध होऊ शकेल. कारण मित्रांनो, हिरव्या चाऱ्याची जी गरज आहे ती mega Sweet पेरणी करून आपण नक्कीच भागू शकता. त्याचबरोबर मेगा स्वीटचा आपण मुरघास देखील करू शकतो. तर बघू शकता मित्रांनो, एक 40 दिवसाचा हा मेगा स्वीटचा काही ठिकाणी मात्र मित्रांनो स्वीटला खोडकिड्याचा सुद्धा त्रास होतो आहे, याकरता फवारणी घेणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आपण जर दुग्ध व्यवसाय किंवा पशुपालन करत असाल तर नक्कीच आपण सुद्धा मेगा स्वीटची पेरणी करू शकता, जेणेकरून हिरव्या चाऱ्याची उन्हाळ्यामध्ये होणारी जी टंचाई आहे त्यावर आपण मुरघास करून नक्की मात करू शकता. मित्रांनो, खोडकिडा पडल्यानंतर नक्कीच बघू शकता आपण कशा पद्धतीनं हा खोडकिडा पडतो.
मित्रांनो, ज्वारीच्या तुलनेमध्ये नक्कीच mega Sweet वाढ मोठ्या प्रमाणात असल्यामुळे रोगाचा देखील यावर प्रादुर्भाव होतो आहे. मित्रांनो, कमी खर्चामध्ये जास्त चारा पिकवणे हे दुग्ध व्यवसाय करत असताना गरजेचे आहे. कारण मित्रांनो, दुधाचे जे दर आहेत हे साधारणपणे 27 रुपयेपर्यंत 3.5 आणि 8.5 फॅट आणि SNF करीत आहेत, जे की येत्या काळामध्ये म्हणजेच उन्हाळ्यामध्ये वाढण्याची चिन्हे आहेत. कारण मित्रांनो, कमी खर्चामध्ये जर आपण चारा उपलब्ध करू शकलो तर उत्पादन खर्च कमी होऊन आपला फायदा वाढू शकेल. कारण दुग्ध व्यवसायामध्ये आता सध्या जो फ्लश काळ आहे दुधाचा, यामुळे साधारणपणे 5 रुपये शासनाकडून अनुदान मिळून 32 रुपयापर्यंत दुधाला दर मिळतो आहे आणि पशुखाद्याच्या किमती मात्र भरमसाठ वाढलेल्या आहेत. त्यामुळं नक्कीच आपण जनावरांना स्वतःचं पशुखाद्य आणि तयार करून आणि चांगल्या पद्धतीनं पौष्टिक चारा दिला तर नक्कीच आपला उत्पादन खर्च कमी होऊन फायदा व नफा वाढू शकेल. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवीन व माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.